गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा चला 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 म्हणलं, बरेच दिवस झाला आपल्या S.A कॉमेडीवर काय व्हिडिओच नाही टाकला आहे की नाही. म्हणलं चला 2 मिनिटाचा काय ना व्हिडिओ टाकत. इकडे झालेली आहे चहा, बघू शकताय काळा चहा आज मस्तपैकी केलेला आहे. आज दूध नाही बरं का, म्हणजे आज काळा चहा पिऊ वाटला. म्हणलं चला आज मस्तपैकी सकाळी सकाळी काळा चहा पिवा. तर असा चहा मस्तपैकी झालाय, गुळाचा आहे हा पुन्हा. मला गुळाचा चहा आवडतोय काळा. तुम्ही जर काळा चहा पित असताना दुधाचा किंवा काळा याचा असा काळा, तर तुम्ही एक बार गुळाचा चहा करून बघा. गुळाच्या चहाला एवढी चव असते तुम्हाला काय सांगू. मला लई म्हणजे लई आवडतोय बघ गुळाचा चहा. साखरेपेक्षा मला गुळाचा चहा जास्त आवडतो. पण कसं आहे माहिती आहे का, दुधाच्या चहामध्ये आहे ना ते म्हणजे फुटतंय तसं तर, म्हणजे असं नेहमी नाही फुटत, पण एखादबार फुटतंय मग लई कंटाळा येतोय दुसरी दुसरी चहा करायला, आहे की नाही बरं. त्याच्यामुळे मी दुधाचा काय करीत नाही आहे, काळा करत असते. बरं या सकाळी सकाळी मस्तपैकी. ओ my बे प्लेट छोटी पडली, बाप रे. बर्फाच्या ह्याच्यात ठेवून दिली, हे बघा झाली गार. तर चहा पिन झाली. चला आता तुम्हाला वड्याची भाजी शिकवते, कशी वड्याची भाजी करायची. तर आपला घरचा वडा बघू शकताय मस्तपैकी. आणि आता याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडं तेल टाकायचं. तेल टाकून आहे ना थोडा भाजून घ्यायचा. आता वेगवेगळी पद्धत राहते प्रत्येकाची, कोणी शेंगदाणे टाकतंय, कोणी खोबरं टाकतंय. याच्यामध्ये मी काहीच टाकीत नाही ना खोबरं ना शेंगदाणे. बघा मग वडा किती भारी लागतो. आणि खरं सांगायला आपला जे वडा आहे का, तुम्ही मला सांगितलंय तर तुम्ही फुगीर पण सांगायला पण नाही, तुम्ही एकदा घेऊन बघा, टेस्ट करून बघा कसे आहे ते. असा लाल जरीत भाजून घ्यायचा. आणि आमच्या गावाची पद्धत दाखवते तुम्हाला बरं का कशी आहे. तर इकडे घेतले 2 कांदे, एक टमाटा घेतलाय बरं का. सकाळी सकाळी आज वड्याची भाजी चालली, कारण की दाजीला वडा आवडतो, वड्याची भाजी आवडती दाजीला. मग थोडी चुरून लागते हा, म्हणजे अशी पतली पतली लागते थोडी. वडा आहे ना पतलाच आवडतोय बघा, घट्ट नको. आता चला मी तुम्हाला दाखवते काय काय मिरची पूड टाकायला आले. हे आपला घरचा तिखट, आपला घरचा घरगुती मसाला आपण जे विक्रीला काढलाय का तो. हे थोडा कांदा लसूण मसाला. हा असं नाही की पाहिजेच कांदा लसूण मसाला, जर तुमच्याकडे नसेल तुम्ही म्हणता तुमच्याकडे समजा तुम्ही वेगवेगळे मसाले वापरता, काय करायचं माहिती आहे का, थोडं घरचं तिखट हे, आणि त्याच्यामध्ये काय करायचं थोडं अद्रक, थोडी लसण आणि थोडी कोथिंबीर ठेचून टाकायची. झाला आपला कांदा लसूण मसाला होईल. तर आता माझ्याकडं आता सध्या हे नाही आहे, कोथिंबीर नाही आहे, हे मसाला होता तर मी म्हणलं चला मग ठेसायची काय गरज नाही. हे मसाला असला ना आपला तर आपल्याला लसण ठेसायची गरज नाही, कारण की त्याच्यात कांदा, हे कांदा लसूण मसाला. मग चला आता तुम्हाला दाखवते मस्तपैकी सकाळी सकाळी भाजी होती नाही. आमच्या गावाकडं कशी मस्त करतात, मग मला भारी भाजी करायची. आता हे वडा ठेसून घेते. अजून पण सांगते, प्रत्येक गावाची प्रत्येक वेगवेगळी राहते, हा पद्धत राहते. तुम्हाला सांगितलंय ठेसायलाच का म्हणून, तर ही आमच्या गावची पद्धत आहे. तर कांदा आणि कोथिंबीर आपली मस्तपैकी परतली. आता टाकूया मसाला हे आपला. थोडा याच्यामध्ये परतून घेऊ छानपैकी. कोथिंबीर नाही बघा, असं काय नाही, कोथिंबीर आपल्या वड्यामध्ये आहे. वरून थोडं थोडं पाणी. तुम्हाला जर शेंगदाणे टाकायचे असेल तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. मी नाही टाकत शेंगदाणे, मला नाही आवडत शेंगदाण्याचं. कोणी खोबरं लावतं. आता ही उकळी आली आपल्या पाण्याला, बघू शकताय तुम्ही. आता वडा टाकला ठेसून. वडा ठेसून कम टाकतो माहिती आहे, कारण की मोठा असतो ना, शिजला ना तर अजून जरा फुगतो तो, त्याच्यामुळं आता हे थोडा शिजू द्यायचा मस्तपैकी, म्हणजे छान होऊन जातो. भाकर रात्रीची वाळली झाली बाजरीची. या मस्तपैकी वडा खायला. हे बघा मी घेतलाय छान. एवढंच खाणार. ते म्हणतात सांगितलंय असं खात का, मग खाणं तुम्हाला माहिती आहे ना कसं आहे. वा वा, मस्त झाला वडा. भाकर गरम करते आता.